जय महाराष्ट्र मंडळी. सध्या महाराष्ट्र राज्यात विधानसभेची धामधूम सुरू झालेली आहे. प्रत्येक मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. तसंच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा लेखाजोखा या ठिकाणी मांडलेला आहे. आज आपण गोंदिया जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघात नेमकं काय चाललं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी नमस्कार, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. गोंदिया शहर हे गोंदिया जिल्ह्याचे प्रशासकीय मुख्यालय आहे. शहरात अनेक भातसडीचे उद्योग व काही तंबाखूचे छोटे उद्योगधंदे आहेत. गोंदिया महाराष्ट्रात असून मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या राज्यांच्या सीमेवर आहे. गोंदियाच्या अवतीभोवती जवळपास 100 भातगिरण्या आहेत. गोंदिया हे मध्य भारतातून आणि पूर्वेकडून महाराष्ट्रात येण्याचे प्रवेशद्वार आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा पराभव सहन करावा लागला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीचे समीकरण बदलताना दिसत आहे. गोंदिया जिल्ह्यात विधानसभेचे 4 मतदारसंघ असून या ठिकाणी येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुका ह्या अत्यंत चुरशीच्या पाहायला भेटणार आहेत. गोंदिया जिल्ह्यात गोंदिया, मोरगाव अर्जुनी, तिरोडा, देवरी या 4 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. गेल्या 2 वर्षात शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या पक्षफुटीचा परिणाम गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून आला आहे. त्यामुळे आता इथे महाविकास आघाडी आणि महायुतीची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. गोंदिया जिल्ह्याचे प्रतिनिधित्व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट प्रफुल्ल पटेल हे करत आहेत. चला तर पाहूयात सर्वात पहिला विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे गोंदिया. गोंदिया हा आदिवासी बहुल जिल्हा म्हणून ओळखला जातो. गोंदिया विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक 65 आहे. गोंदिया मतदारसंघात गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया तालुक्यातील कामठा, रावणवाडी, दासगाव बुद्रुक, गोंदिया ही महसूल मंडळी आणि गोंदिया नगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. गोंदिया हा विधानसभा मतदारसंघ भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात मोडतो. अपक्ष उमेदवार विनोद संतोष अग्रवाल हे गोंदिया विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. गोंदिया विधानसभेसाठी 2019च्या विधानसभा निवडणुकीत तिरंगी लढत झाली. यामध्ये अपक्ष आमदार विनोद अग्रवाल यांनी भाजपचे गोपाल अग्रवाल यांचा पराभव केला. या निवडणुकीत अपक्ष विनोद अग्रवाल यांना 1,02,996 मते मिळाली होती, तर भाजपचे गोपाल अग्रवाल यांना 75,827 मते मिळाली होती. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गोपालदास अग्रवाल हे मोठे नाव होते. 2004 पासून ते गोंदियाचे आमदार होते. 1975 ते 1985 भंडारा जिल्हा युवक काँग्रेसचे कोषाध्यक्ष होते. 1985 ते 1992 अग्रवाल भंडारा जिल्हा काँग्रेसचे कमिटीचे महासचिव होते. 2004 पासून ते अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य होते.
मात्र 1 ऑक्टोबर 2019 रोजी गोपालदास यांनी भाजपात प्रवेश केला आणि येथील राजकारणात वेगळेच वारे वाहू लागले. परंतु यावेळेस आता येणारी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी गोंदिया विधानसभेसाठी येथे इच्छुकांची गर्दी वाढू लागलेली आहे. भाजपकडून सध्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असलेले पंकज रहांगडाले, जिल्हा परिषदेचे बांधकाम सभापती संजय ठोंबरे तसेच भाजपमध्ये प्रवेश केलेले गोपालदास अग्रवाल इच्छुक आहेत. तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून माजी आमदार रमेश कुंथे, पंकज जाधव हे इच्छुक असल्याच्या चर्चा रंगलेल्या आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून राजेंद्र जैन, केतन तुरकर यांच्या नावाच्या चर्चा आहेत. तर काँग्रेसकडून राजकुमार पटेल, अमर वराडे, राजू ठक्करलेले हेही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. परंतु आता 2 वर्षापूर्वीच्या पक्षफुटीनंतर येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आणि महायुती एकत्र निवडणुका लढवणार आहे. त्यामुळे गोंदिया येथील जागा नक्की कोणत्या पक्षाला भेटणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच गोंदिया येथील विद्यमान आमदार हे अपक्ष असल्यामुळे त्यांच्या विरोधात नक्की कोणता नवीन चेहरा उभा करायचा असाही प्रश्न महाविकास आघाडी आणि महायुतीला पडलेला आहे. त्यामुळं गोंदिया येथे आता कोणत्या नवीन चेहऱ्याला संधी भेटणार हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तसेच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये गोंदिया येथून महायुतीच्या उमेदवाराला खूपच कमी मताधिक्य मिळाले आहे. त्यामुळे आता महायुती उमेदवारासाठी गोंदिया येथील निवडणूक पाहिजे तेवढी सोपी जाणार नाही. आता पाहूयात पुढील विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे आमगाव देवरी विधानसभा मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 66. आमगाव मतदारसंघात गोंदिया जिल्ह्यातील देवरी, सालेकसा, आमगाव या तालुक्यांचा समावेश होतो. आमगाव हा विधानसभा मतदारसंघ गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जमाती म्हणजेच STच्या उमेदवारासाठी राखीव आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सहसराम मारुती कोरोटे हे आमगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2019 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत आमगाव देवरी मतदारसंघातून काँग्रेसचे सहस्राम कोरोटे यांनी भाजपचे संजय पुराम यांचा 8,000 मतांनी पराभव केला होता. या निवडणुकीत आमदार कोरोटे यांना 88,265 इतकी मते मिळाली होती, तर भाजपचे संजय पुराम यांना 80,845 मते मिळाली होती. मागील वर्षी मुंबई येथे सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात आमदार सहस्राम कोरोटे यांनी आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रातील रस्ते, पूल, दर्जेदार शिक्षण, उच्च शिक्षणासाठी मिळणाऱ्या विद्यावेतनात वाढ, आमगाव नगर परिषदेची निवडणूक, आदिवासींना वन हक्क कायद्याचा लाभ, पंचायत समिती सदस्यांना विधान परिषदेत मतदानाचा अधिकार आणि भत्त्यात आदी विविध विषयावर प्रश्न मांडून सरकारचे लक्ष वेधले होते.
परंतु आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून सहसराम कोरोटे यांची उमेदवारी जवळपास फिक्स आहे. परंतु काँग्रेसमध्येच गडचिरोलीचे खासदार नामदेव किरसान यांचे चिरंजीव दुष्यंत कीर्तन यांच्या नावाने देखील चर्चा महाविकास आघाडीमध्ये सुरू आहे. तसेच महाविकास आघाडीमध्ये अजूनही भरपूर लोक इच्छुक आहेत. तर भाजपकडून माजी आमदार संजय पुराम यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. तसेच नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भंडारा गोंदिया येथून नामदेव कीर्तन यांना जिंकून देण्यात कोरोटे यांना मोठा वाटा आहे. त्यामुळे नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालावरून तरी असंच वाटत आहे की आमगाव येथे सहसराम कोरोटे यांचे पारडे सध्या तरी जड आहे. तर मंडळी, आमगाव येथे कोण आमदार हवा असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा. आता पाहूयात तिसरा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे मोरगाव अर्जुनी. अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 63. अर्जुनी मोरगाव मतदारसंघात गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुका, अर्जुनी मोरगाव तालुका आणि गोरेगाव तालुक्यातील मोहाडी महसूल मंडळ यांचा समावेश होतो. अर्जुन मोरगाव हा विधानसभा मतदारसंघ भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जाती म्हणजेच STच्या उमेदवारासाठी राखीव आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मनोहर गोवर्धन चंद्रिकापुरे हे अर्जुन मोरगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2019 साली झालेल्या अटीतटीच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे मनोहर चंद्रिकापुरे यांनी विजय मिळवला होता. त्यांनी भाजपचे माजी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांचा 718 मतांनी पराभव केला होता. या निवडणुकीत मनोहर चंद्रिकापुरे यांना 72,400 मते मिळाली होती, तर भाजपचे राजकुमार बडोले यांना 71,782 मते मिळाली होती. अर्जुनी मोर विधानसभामध्ये अजित पवार गटाचे सध्या आमदार आहेत. मात्र नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मोठे नेते जर सोडले तर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी भाजपला सहकार्य केलेले नाही हे सत्य आहे. आता नेमकी विधानसभा उमेदवारीची रेसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांचा दावा प्रबळ आहे. तर दानेश साखरे नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य यशवंत गणवीर, सुगत चंद्रिकापुरे, अजय लांजेवार हे स्पर्धेत आहेत. तर नुकत्याच पार पडलेल्या भंडारा गोंदिया लोकसभामध्ये काँग्रेसने मुसंडी मारल्याने पक्षाचे मनोधैर्य उंचावलेले आहे. मग आता पण आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांना जागा मिळणार का असे प्रश्न उपस्थित झालेले आहे. चंद्रिकापुरे यांच्याबद्दल लोकांमध्ये वेगवेगळे बोललं जात आहे. 2019च्या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी होती. ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला आली होती. युतीमुळे मत विभाजन टळले व राष्ट्रवादी काँग्रेसचे मनोहर चंद्रिकापुरे निवडून आले. गोंदिया जिल्ह्याचे मातब्बर नेते खासदार प्रफुल्ल पटेल हे अजित पवार गटाचे आहेत. काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष दिलीप बनसोडे, डॉक्टर भरत लाडे, आनंद जावळकर, नगरसेवक अतुल बनसोड, केतन मेश्राम, चंद्रशेखर ठवरे, अनिल दहिवले हे उमेदवार स्पर्धेत आहेत. तर भारतीय जनता पक्षाकडून माजी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले, पामेश्वर रामटेके, रत्नदीप दहिवले हे भाजप पक्षाकडून दावा करत आहेत. त्यामुळे या ठिकाणी यावेळेस हाय व्होल्टेज लढत पाहावयास मिळणार आहे. या ठिकाणी माजी मंत्री राजकुमार बडोले हे भाजपकडून इच्छुक असून सध्या महायुतीमध्ये असलेले अजित पवार गटाचे आमदार मनोहर चंद्रिकापुरे हे देखील या ठिकाणी दुसऱ्यांदा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. तर त्यांचे चिरंजीव डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे यांनी देखील जनसंपर्क दौरे सुरू केले असून ते देखील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये ही जागा कोणाच्या वाट्याला येणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. हा मतदारसंघ आघाडीत कोणाच्या वाट्याला येणार यावरून उमेदवार ठरणार आहे. काँग्रेसकडून हरीश बनसोड, डॉक्टर अजय लांजेवार, दिलीप बनसोड, अनिल दहिवले इच्छुक आहेत. यावेळेस आमदार मनोहर चंद्रिकापुरे हे लढले नाही तर त्यांचे चिरंजीव डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे या ठिकाणी निवडणूक लढणार आहेत. तर या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून दानिश साखरे यांच्या नावाची चर्चा आहे. त्यामुळे या ठिकाणी महायुतीत रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून मिथुन मेश्राम हे इच्छुक असून त्यांच्या नावाची चर्चा जोरात सुरू झाली आहे. त्यामुळे आता अर्जुन मोरगाव येथे महाविकास आघाडीकडून नक्की जागा कोणाला सुटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, इथे आमदार महाविकास आघाडीचा असावा की महायुतीचा, हे आम्हाला कमेंट करून कळवा. तर आता मंडळी पाहूया चौथा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे तिरोडा गोरेगाव विधानसभा मतदारसंघ. तिरोडा विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक 64 आहे. तिरोडा मतदारसंघात गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुका, तिरोडा नगरपालिका, गोंदिया तालुक्यातील गंगाझरी महसूल मंडळ आणि गोरेगाव तालुक्यातील गोरेगाव महसूल मंडळ या क्षेत्राचा समावेश होतो. तिरोडा हा विधानसभा मतदारसंघ भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे विजय भारतलाल रहांगडले हे तिरोडा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. तिरोडा गोरेगाव विधानसभा मतदारसंघात 2019 साली भाजपचे विजय रहांगडाले यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार रविकांत बोपचे यांना 26,000 मतांनी धूळ चारली होती. या निवडणुकीत विजय रहांगडले यांना 76,482 तर रविकांत बोपचे यांना 50,590 इतकी मते मिळाली होती. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये तिरोडा गोरेगाव या विधानसभा क्षेत्रामध्ये भाजप पक्षाने आघाडी घेतलेली आहे. त्यामुळे भाजप पक्षाला इथे उभारी मिळालेली आहे. परंतु तिरोडा गोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार विजय रहांगडाले यांच्या कार्यशैलीवर अनेक भाजप नेते आणि मतदार नाराज असल्याची चर्चा आहे. तरी सुद्धा तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रात लोकसभा निवडणुकीत भाजपने घेतलेली आघाडी म्हणजे भाजपसाठी एक चांगली बाब आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार रविकांत भोसले हे मागील 10 वर्षापासून या विधानसभा मतदारसंघामध्ये सतत जनसंपर्क ठेवत आहेत. त्यामुळे रविकांत भोसले यांचा मागील 10 वर्षापासून जनसंपर्क चांगला तगडा बनला आहे. येणाऱ्या आगामी विधानसभा मतदारसंघासाठी महायुतीकडून ही जागा भाजपसाठी जाईल हे फिक्स आहे. तर महाविकास आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यावरती दावा करू शकतात. तर आता महायुतीमध्ये महाविकास आघाडी शरद पवार गट यांचे उमेदवार रविकांत बोचपे यांच्या विरुद्ध महायुतीकडून भाजपचा चेहरा कोण असणार यावरती सध्या चर्चा रंगलेली आहे.
तसं पाहिलं गेलं तर तिरोडा गोरेगाव विधानसभा हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. त्याचप्रमाणे नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीतही भाजपला येथून जास्त मताधिक्य मिळालेलं आहे. परंतु येथील विद्यमान आमदारांवर या विधानसभा मतदारसंघामध्ये नाराजी आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीला आमदार विजय रहांगडले यांना पुन्हा एकदा उमेदवारी भेटेल का हा प्रश्न निर्माण झालेला आहे. जरी भाजपने यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली तरी मतदार यांना मतदान करणार का हा देखील प्रश्न महायुतीपुढे सतावत आहे. त्यामुळे येथे जरी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला जास्त मताधिक्य मिळाले असले तरी येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीला त्यांना जास्त मते मिळतील असे नाही. त्यामुळे महायुतीला येथील निवडणूक पाहिजे तेवढी सोपी जाणार नाही. तिरोडा गोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी विद्यमान आमदार विजय रहांगडले यांच्यासह माजी आमदार हेमंत पटेल, जिल्हा परिषद अध्यक्ष पंकज रंगले, जिल्हा परिषद सभापती संजय टेंबरे, भाजप विभाग जिल्हा अध्यक्ष ओम कटरे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते धर्मेंद्र तुरकर, माजी नगराध्यक्ष सोनालीताई देशपांडे ही नावे सध्या महायुतीकडून चर्चेत आहेत. परंतु या सर्वांमध्ये तसे पाहिले तर विद्यमान आमदार विजय रहांगडले यांचे पारडे जड आहे. तर महाविकास आघाडीकडून सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी खासदार खुशालचंद्र बोपचे यांचे चिरंजीव रविकांत बोपचे इच्छुक आहेत. तर काँग्रेसकडून जिल्हा परिषदेचे सदस्य जितेंद्र कटरे, गोरेगाव तालुक्याचे काँग्रेसचे माजी अध्यक्ष ढेमे ढरे, माजी आमदार दिलीप बनसोडे यांच्या नावाची चर्चा आहे. तर मंडळी, तुम्हाला तिरोडा गोरेगाव या विधानसभा मतदारसंघामध्ये कोण आमदार हवा आहे असे वाटते हे आम्हाला कमेंट करून कळवा. तर मंडळी, असा आहे गोंदिया जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघाचा लेखाजोखा. तर मंडळी, तुम्हाला काय वाटते की गोंदिया जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघामध्ये कोण आमदार हवा हे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.